नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे शर्यत मास्तर या यूट्यूब चॅनलवरती. तर पुढील 1.5 लाखाचं मैदान म्हणजे वनश्री माननीय आमदार मोहनराव कदम दादा व डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसानिमित्त कडेगाव तालुक्याचे लोकप्रिय युवा नेते माननीय दिग्विजय शांताराम कदम भैया यांच्या संकल्पनेतून सोनहिरा केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत पर्व तिसरे बुधवार दिनांक 5 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी 1,51,000 रुपये असं बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकासाठी 1,01,000 रुपये असे बक्षीस आहे. तृतीय क्रमांकासाठी 71,000 रुपये असं बक्षीस आहे. चतुर्थ क्रमांकासाठी 61,000 रुपये असं बक्षीस आहे. पंचम क्रमांकासाठी 51,000 रुपये असं बक्षीस आहे. सहाव्या क्रमांकासाठी 41,000 रुपये असं बक्षीस आहे. सातव्या क्रमांकासाठी 31,000 रुपये असं बक्षीस आहे. आणि या शर्यतीमध्ये मात्र प्रवेश फी राहणार आहे 1,000 रुपये. या मैदानासाठी काही नामांकित नंदी येणार आहेत. त्यांची नावं पुढीलप्रमाणे: मोहिलशेठ धुमाल सुजगावकरांचा सप्तहिंद केसरी बकासूर, निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर, संभाजीनगर एक्सप्रेस लखन, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर, वडकीकरांचा कॉकटेल, समीर भैया इस्लामपूरकरांचा माणिक. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.